नमस्कार मित्रांनो, मी rahul wagh तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, कृषी यांत्रिकीकरण योजनेद्वारे महाराष्ट्रातील बऱ्याच शेतकऱ्यांची निवड ही विविध कृषी अवजार खरेदीवर अनुदानाकरिता झालेली आहे. मित्रांनो, mahadbt farmer पोर्टलवरती निवड झालेल्या कृषी अवजारांची कागदपत्रे अपलोड करणे व पुढची प्रक्रिया याबाबत खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या मनात विविध प्रश्न आहेत. मित्रांनो, या विविध प्रश्नांशी संबंधित उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहण्याचा प्रयत्न करूया. काही प्रश्न सुटल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा, त्यावरती आपण स्वतंत्र असा व्हिडिओ बनवूया. तर मित्रांनो, तुमची निवड सुद्धा power tiller, power weeder, tractor, कृषी औजारे बँक, हार्वेस्टर अथवा ट्रॅक्टर करिताच्या विविध अवजारांकरिता झालेली असेल तर तुम्हाला कागदपत्रे कोणकोणती अपलोड करावी लागतात. तर मित्रांनो, तुम्ही जे उपकरण खरेदी करणार आहात त्या उपकरणाचे म्हणजे त्या अवजाराचे कोटेशन, टेस्ट रिपोर्ट आणि जो विक्रेता उपकरण विकत आहे त्या विक्रेत्याकडे ते उपकरण विकण्याची डीलरशिप असल्याचे लेटर ही कागदपत्रे या ठिकाणी अपलोड करावी लागतात. तसेच मित्रांनो, काही अवजारे तुमच्या तालुक्यात उपलब्ध नसतील अशा वेळी तुम्ही दुसऱ्या तालुक्यातील विक्रेत्याकडील कोटेशन अपलोड करणार असाल तर त्या विक्रेत्याने ते अवजारे विकल्यानंतर त्याच्या तालुक्यातील कृषी अधिकारी कार्यालयाकडून त्या अवजार विक्रीची माहिती सादर करायची असते, त्याबाबत एक पत्र आवश्यक असते, ते सुद्धा तुम्हाला अपलोड करावे लागते. यासोबतच मित्रांनो, तुम्हाला एक हमीपत्र सुद्धा अपलोड करावे लागते. हमीपत्राचा नमुना आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेला आहे. मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, कृषी अवजार बँक या घटकाबाबत बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न आहेत. मित्रांनो, कृषी अवजार बँक या घटकांतर्गत तुम्ही ट्रॅक्टर व ट्रॅक्टर चलित कृषी अवजारे कमीत कमी यामध्ये तीन इतकी कृषी अवजारे तुम्ही खरेदी करू शकता. बरेच जण फक्त ट्रॅक्टर या घटकाकरिता mahadbt farmer पोर्टलवरती अर्ज सादर करतात. मात्र मित्रांनो, ट्रॅक्टर या घटकाकरिता जास्तीत जास्त फक्त सव्वा लाख रुपये इतकेच अनुदान मिळते, तेही फक्त ट्रॅक्टर या सिंगल घटकाकरिताच. मात्र मित्रांनो, कृषी औजारे बँक या घटकामधून तुम्हाला ट्रॅक्टर व ट्रॅक्टरची अवजारे अवजारे हे कमीत कमी तीन घ्यावे लागतात, जसे की नांगर, पलटी नांगर, रोटावेटर, मोगडा, पेरणी यंत्र, ट्रॉली किंवा मळणी यंत्र. मित्रांनो, या सर्वावरती एकूण बिलाच्या चाळीस टक्के अनुदान हे दिल्या जाते. म्हणजे मित्रांनो, अनुदान रक्कम ही कृषी अवजार बँक या घटकामध्ये फक्त ट्रॅक्टर या घटकापेक्षा जास्त मिळते. मित्रांनो, आता कागदपत्रे अपलोड केल्यानंतरची प्रक्रिया ही कशी असणार आहे? तर मित्रांनो, कागदपत्रे अपलोड केल्यानंतर कागदपत्राची छाननी ही कृषी विभागामार्फत केल्या जाते. कागदपत्रामध्ये काही त्रुटी आढळल्यास त्रुटी दूर करण्याकरिता अर्ज परत हा लाभार्थ्याच्या लॉग इनला दिसेल.
मित्रांनो, त्रुटी दूर करून परत कागदपत्रे अपलोड करायची आहे. त्यानंतर सर्व कागदपत्रे योग्य असल्यास तुम्हाला कृषी अधिकारी कार्यालयाकडून अवजारे खरेदीकरिता पूर्वसंमतीही दिल्या जाईल. मित्रांनो, पूर्वसंमती ज्या दिवशी मिळणार आहे त्या आधी कुणीही अवजारे खरेदी करू नये. मित्रांनो, अन्यथा अनुदान मिळत नाही. अनुदान मिळण्यास खूप साऱ्या अडचणी येतात. मित्रांनो, पूर्वसंमती मिळाल्यानंतरच प्रत्यक्ष अवजार खरेदी ही करायची आहे. त्यानंतर परत कागदपत्रे अपलोड करायची आहेत. त्यामध्ये अवजारे खरेदी केल्याचे ओरिजिनल जी एस टीचे बिल, त्यानंतर ई वे बिल, त्यानंतर अवजार खरेदीकरिता दिलेल्या पैशाची एन ई एफ टी पावती म्हणजे तुम्ही बँकेतून एन एफ टी करायची इत्यादी अपलोड करावे लागतात. त्यानंतर कागदपत्रे योग्य असल्यास अवजाराची मोका तपासणी ही कृषी विभागामार्फत होते व नंतर अनुदानाची रक्कम अर्जदाराच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये वर्गही केल्या जाते. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ई वे बिल काय असते, ते कुणाकडून मिळते, दुसऱ्या तालुक्यातील विक्रेत्याकडून अवजारे खरेदी केल्यानंतर कोणते जास्तीचे कागदपत्रे लागतात, कोणत्या अवजाराला जास्तीत जास्त किती अनुदान मिळते याबाबत माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणी, कुटुंबीय आणि शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या योजनेचा लाभ हा घेता येईल. तर चला लवकरच भेटूया अशाच एका नवीन माहिती आधारित व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.